देशभरात महिलांवरील अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच मुंबईच्या उपनगरांपैकी महत्त्वाचे शहर असलेल्या बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या लैंगिक अत्याचार प्रकरणी कठोर कारवाईची मागणी करत हजारो नागरिक रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पीडित मुलींना तातडीने न्याय मिळावा अशी मागणी करत रेल रोको आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे मध्य रेल्वेचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनक्षोभ उसळणारे हे प्रकरण नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बदलापूर पूर्वेतील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये एका तीन वर्षांच्या आणि एका चार वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पीडितेपैकी एका लहान मुलीने आपल्या पालकांना लघवीच्या जागी दुखत असल्याचे सांगितले आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. यावेळी मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात असलेल्या दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांची मुलगी सुद्धा शाळेत जायला घाबरत असल्याचं समजलं. स्थानिक डॉक्टरने दोन्ही मुलींची तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजलं. कुटुंबियांनी प्रश्न विचारल्यानंतर शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये शाळेच्याच एका स्वच्छता कर्मचाऱ्याने हे धक्कादायक कृत्य केल्याचं समोर आलं आहे. बारा ऑगस्ट रोजी एका मुलीवर अत्याचार झाल्यानंतर पुन्हा तेरा ऑगस्ट रोजी दुसऱ्या मुलीसोबत ही घटना घडली आहे. शाळेत काम करणाऱ्या या सफाई कामगाराचे नाव अक्षय शिंदे असून आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेत एकापेक्षा जास्त मुली पीडित असून आरोपीचा हिंस्रपणा इतका भयानक होता की पीडित मुलीच्या चक्क आतड्यांपर्यंत दुखापत झाली आहे. हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर घाबरलेल्या दोन्ही चिमुकल्यांनी शाळेत जाण्यास नकार दिला. त्यानंतर पालकांना या गंभीर घटनेबाबत समजले. यानंतर संतप्त पालक सोळा ऑगस्टला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले, परंतु पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या महिला पोलीस अधिकाऱ्यानं या प्रकरणी गुन्हा दाखल केला नाही. तसेच दबाव वाढत गेल्यानंतरही गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी बारा तासांचा विलंब केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या शाळेचे ट्रस्टी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नेते असल्याने तसेच यामुळे शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळांनी कारवाई करण्याची दिरंगाई केल्याचा पालकांचा आरोप आहे. तसेच संचालक मंडळातील काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप केला जात आहे. हे सारं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेने माफीनामा जाहीर केला आहे. तसेच शाळेच्या संचालक मंडळाने या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित केलं आहे. तसेच शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या दोन सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. लघुशंकेसाठी मुली एकट्या कशा पाठवल्या, सेविका असताना त्यासोबत का गेल्या नाहीत, असा संतप्त सवाल पालकांकडून विचारला जात आहे. त्याचबरोबर एवढी मोठी संस्था असताना सीसीटीव्ही खराब असल्याचे शाळा प्रशासनाला कसे काय समजले नाही, असाही प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला ते पाहता शाळेचं संचालक मंडळाबरोबरच पोलिसांवरही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.